असणार दौऱ्यात नियोजन?
आजपासून आम्ही शिवसंग्रामच्या संघटनात्मक बांधणीचा म्हणजे नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम असा दौरा सुरू केलेला आहे आणि आगामी काळामधील स्थानिक स्वराज्य संस्थांची तयारी म्हणून, पूर्वतयारी म्हणून ही सगळी दौऱ्याची आखणी करण्यात आलेली आहे. आणि गेली अनेक वर्ष म्हणजे मेटे साहेबांच्या काळापासून शिवसंग्राम या निवडणुकांना सातत्याने सामोरं जात आहे. म्हणजे वाशिम नगर परिषदेमध्ये देखील शिवसंग्रामला यश मिळालेलं होतं. तर त्याच पद्धतीने परत एकदा पुढे जाण्यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे.
ते आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिवसंग्राम स्वतंत्र लढणार की कोणासोबत युती करणार?
युती करण्यावरती आमचा भर असेल, परंतु हे करत असताना आम्ही स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांचं सगळं ते मत जाणून घेण्यासाठीच हा दौरा करत आहोत आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतल्यानंतर मग युतीच्या अनुषंगाने किंवा स्वतंत्र निवडणुका लढण्याच्या अनुषंगाने आम्ही ते धोरण निश्चित करू.
कोणत्या मुद्द्यावर शिवसंग्राम स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पुढे जाणार?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढत असताना त्या त्या स्थानिक मुद्द्यांना प्राधान्य देण्याबरोबरच म्हणजे एक समान मुद्दा असणार आहे की त्या स्थानिक परिसरामध्ये औद्योगिकीकरण आणि स्थानिक परिसरामध्ये ज्या पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध असायला पाहिजेत, नागरिकांना पूर्णपणे सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, या गोष्टींवरती आमचा भर असणार आहे.
ते आपण बघतो संतोष देशमुख यांच्या हत्येला नऊ फेब्रुवारीला दोन महिने होतील, मात्र अजूनही एक आरोपी फरार आहे. त्रिस्तरीय समिती जी आहे त्याची चौकशी करते, तपास करते.
अगदी बरोबर आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये जे संशयित किंवा आरोपी आहेत ते अद्यापही सगळे अटकेत नाहीत, म्हणजे एक आरोपी अद्यापही फरार आहे आणि ही बाब पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरती निश्चितच प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे.
ते अजितदादा पालकमंत्री झालेत बीडचे, त्यांनी डी पी टी सी बैठक पण घेतली. काय वाटतं, दादाकडून विकासाला चालना मिळेल?
निश्चितच दादांनी आजपर्यंत विकासाच्या दृष्टीनेच त्यांचं काम केलेलं आहे आणि एक विकासाभिमुख नेतृत्व म्हणून आमच्या बीडकरांच्या दादांकडनं खूप आशा आहेत आणि दादांनी त्या दृष्टीने एक आश्वासक सुरुवात देखील केलेली आहे.